2014 साली ज्यावेळी DevendraFadnavis मुख्यमंत्री झाले, त्यावेळी त्यांनी एक गिरणी कामगारांना एक शब्द दिला होता की 2019पर्यंत सर्व गिरणी कामगार आपापल्या घरात असतील. परंतु 2014 ते 2025 या कालखंडात DevendraFadnavis हे सत्तेत राहिलेले आहेत, सत्तेच्या केंद्रस्थानी राहिलेले आहेत. आणि असं असताना देखील फक्त 2-2.5 वर्षाचा मधला कालखंड सोडला तर सत्तेत राहिलेले आहेत, त्या सत्तेच्या केंद्रस्थानी राहिले, त्यांच्या हातात अधिकार होते. परंतु या महाराष्ट्राचं असेल, मराठी माणसाचं असेल आणि प्रामुख्यानं गिरणी कामगारांचं दुर्दैव म्हणावं लागेल की ह्या कालखंडात गिरणी कामगारांसाठी नव्यानं एकही वीट रचली गेली नाही. जी काही घरं दिली जातात, जी काही चाव्या वाटप केलं जाते, ते काँग्रेसच्या काळातील नियोजित घरांचं वाटप केलं जातं. आता एकनाथराव शिंदे साहेबांच्या खांद्यावर बंदूक ठेवून गिरणी कामगारांच्या प्रश्नाला सामोरे जातात. खरं तर एक मुख्यमंत्री म्हणून गिरणी कामगारांची एवढी आंदोलनं झाली, त्यावर मात्र त्यांना बोलायला एक वेळ नाही. बाकी धारावीचा विषय असेल, आता कबूतरखान्याचा विषय असेल किंवा अन्य जे काही विषय आहेत, तिथे मात्र नक्कीच पुढे येऊन स्टेटमेंट दिलं जातं. एवढं आंदोलन झालं आणि त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर नक्कीच एक मुख्यमंत्री म्हणून, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून आणि त्या गिरणी कामगारांसाठी ज्यांनी ही मुंबई मिळवली त्या गिरणी कामगारांसाठी म्हणून तरी नक्कीच पुढे येऊन गिरणी कामगारांच्या संदर्भात, गिरणी कामगारांच्या विषयावर एक नैतिकता म्हणून बोलण्याची एक महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री म्हणून त्यांची जबाबदारी होती, मात्र तीही त्यांनी पूर्ण केलेली नाही.